कर्णाच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी वृषालीचे काय झाले पांडवांना हे माहीत नव्हते की कर्ण त्यांचा मोठा भाऊ आहे कर्णाचा जेव्हा अपमान झाला तेव्हा दुर्योधनानेच त्याला सन्मान दिला होता तेव्हापासून कर्ण आणि दुर्योधन यांच्यामध्ये मैत्री झाली होती कर्ण दुर्योधनचा मित्र होता त्यामुळे कर्णाबरोबर पांडवांची दुश्मनी होती कुरुक्षेत्र युद्धाच्या आधी कर्णाला माहीत झाले होते की कर्ण पांडवांचा भाऊ आहे तरीही कर्णाने त्याचा मित्र दुर्योधनशी साथ दिली शेवटी युद्धाच्या दिवशी अर्जुनाच्या हातून कर्णाचा मृत्यू झाला कर्णाच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी आणि मुलांचं काय झालं हे पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये महाभारतामध्ये महारथी कर्णबद्दल तर खूप लिहिलेलं आहे पण त्याच्या पत्नीविषयी जास्त काही माहीत नाही महाभारतानुसार कर्णाचा विवाह एका सुप्त कन्येबरोबर झाला होता कर्णाच्या दोन बायका होत्या एकीचे नाव वृषाली आणि दुसरी सुप्रिया वृषाली आणि कर्ण यांच्यामध्ये लहानपणापासूनच मैत्री होती एका सूतकुळामध्ये कुळामध्ये वृषालीचा जन्म झाला होता द्रौपदीच्या स्वयंवरामध्ये द्रौपदीने कर्णाचा सूतपुत्र म्हणून अपमान केला होता त्यामुळे कर्णाला खूप दुःख झाले होते कर्णाचे वडील अधिरत्ने जेव्हा हे पाहिले तेव्हा त्यांनी दुर्योधनचा सारथी सत्यसेनची बहीण वृषाली बरोबर कर्णाचा विवाह लावून दिला वृषाली खूप हुशार चरित्रवान आणि पतिव्रता स्त्री होती ती नेहमी कर्णाला धर्माच्या मार्गावर चालण्याचा सल्ला देत असे कर्णाची दुसरी पत्नी होती सुप्रिया ती दुर्योधनची पत्नी भानुमतीची मैत्रीण होती सुप्रिया भानुमतीची दासी होती भानुमती आणि सुप्रिया यांच्यामध्ये चांगली मैत्री होती भानुमतीच्या स्वयंवरामध्ये कर्णाच्या साह्याने दुर्योधनने भानुमती बरोबर बलपूर्वक विवाह केला होता तेव्हा भानुमतीची मैत्रीण सुप्रियाने कर्णाबरोबर विवाह केला वृषालीचे आठ मुलं होते तर सुप्रियाला एक मुलगा होता कर्णानेच त्यांच्या मुलांना शस्त्रांचे ज्ञान दिले होते त्यामुळे त्यांची मुले, मुले सुद्धा त्यांच्यासारखीच पराक्रमी होती काशीदासांनी लिहिलेल्या महाभारतामध्ये कर्णाच्या आणखी एका पत्नीचा उल्लेख आढळतो तिचं नाव होतं पद्मावती सुप्रियाप्रमाणेच पद्मावती राजकन्या आसावरीची दासी होती पण पद्मावती खूप सुंदर आणि सुशील होती एकदा कर्णाने आसावरी आणि पद्मावतीला वाचवले होते कर्ण एक सुतपुत्र होता त्यामुळे आसावरीच्या वडिलांनी आसावरीचा विवाह हो। कर्णाबरोबर करून दिला नाही त्यानंतर जेव्हा आसावरीच्या स्वयंवराचे आयोजन केले गेले तेव्हा सगळ्या राजांबरोबर कर्ण सुद्धा त्याचा पराक्रम सिद्ध करण्यासाठी गेला कर्णाने खूप सहजपणे हे स्वयंवर जिंकले होते तेव्हा आसावरीचे वडील आसावरी बरोबर कर्णाचा विवाह करण्यासाठी तयार झाले आधी सूतपुत्र असल्यामुळे त्यांनी कर्णाचा अपमान केला होता त्यामुळे कर्णाने आसावरी बरोबर विवाह करण्यास नकार दिला त्यानंतर कर्णाने आसावरीची दासी पद्मावती बरोबर विवाह केला त्यामुळे ज्यांनी कर्णाचा अपमान केला होता कर्णाने त्यांना उत्तर दिले पद्मावती बरोबर विवाह झाल्यानंतर कर्ण अंग देशाकडे निघाले कर्णाचे त्याच्या पत्नीवर इतके प्रेम होते की त्याने भगवान श्री कृष्णांनी दिलेला प्रस्ताव नाकारला होता ही गोष्ट कुरुक्षेत्राच्या युद्धापूर्वीची आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण कर्णाला भेटायला गेले होते त्यांनी कर्णाचे सत्य त्याला सांगितले होते भगवान श्रीकृष्ण कर्णाला म्हणाले राधेय तू सूत अधिरथ आणि राधाच्या मुलाच्या कृपाने या जगामध्ये ओळखला जाशील पण खरं तर तू सुतपुत्र नाही तू एक क्षत्रिय आहे कुंतीच्या विवाहापूर्वी कुंतीच्या घरी तुझा जा जन्म झाला होता त्यानंतर कुंतीने तुला नदीमध्ये सोडून दिले होते तेव्हापासून सूत अधिरथ आणि राधाने तुला त्यांच्या मुलाप्रमाणे लहानाचं मोठं केलं होतं कर्ण पांडव तुझे भाऊ आहे तू पांडवांबरोबर जा तू पांडवांबरोबर राहिला तर मोठा मुलगा असल्याने तू हस्तिनापूरचा राजा बनशील मग द्रौपदी सुद्धा तुझ्याबरोबर विवाह करेल पण कर्णाने भगवान श्रीकृष्णांचा हा प्रस्ताव नाकारला होता पण त्याच्या पत्नीसाठी त्याने द्रौपदीला नाकारलं होतं महाभारत युद्धामध्ये कर्ण आणि त्याच्या आठ मुलांचा मृत्यू झाला होता कर्णाच्या मुलाचा वध सात्यकीने केला महाभारत युद्धानंतर कर्णाचा मुलगा फक्त वृषसेन जिवंत राहिला कर्ण आणि त्याच्या मुलांच्या मृत्यूनंतर कर्णाची पत्नी वृषालीचे काय झाले असं म्हटलं जातं की वृषालीचे कर्णावर इतके प्रेम होते की ती कर्णाच्या मृत्यूचे दुःख सहन करू शकली नाही त्यामुळे दैं कर्णाच्या मृत्यूनंतर वृषाली कर्णाबरोबरच सती केली महाभारत युद्धानंतर कर्णाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा वृषकेतूचे काय झाले ऋषकेतू या पृथ्वीवरचा शेवटचा योद्धा होता ज्याला ब्रह्मास्त्र अग्निअस्त्र वायव्य अस्त्र ज्ञान होते ऋषकेतूच्या परिवारातील सगळे मृत्यू पावले होते त्यामुळे तो खूप दुःखी होता पण तरीही त्याने त्याच्या मनामध्ये कधीही बदल्याची भावना ठेवली नाही त्याने कधीही पांडवांविषयी वाईट विचार केला नाही अर्जुनने त्याचे वडील कर्णाचा वध केला होता तरीही ऋषकेतूच्या मनामध्ये अर्जुनविषयी बदल्याची भावना नव्हती वृषकेतूला धर्माचे ज्ञान होते त्याला माहीत होते महाभारत युद्धामध्ये कर्णाने कशा प्रकारे कौरवांची साथ दिली होती युद्धामध्ये पांडव विजयी झाले आणि युधिष्ठिर हस्तिनापूरचे सम्राट बनले कर्णाच्या मृत्यूनंतर पांडवांना माहीत झाले की कर्ण त्यांचा मोठा भाऊ आहे आणि कर्णाचा मुलगा वृषकेतू युद्धानंतर जिवंत आहे तेव्हा पांडवांनी त्याला त्यांच्या मुलामध्ये बोलवले वृषकेतू त्याच्या वडिलांप्रमाणेच खूप पराक्रमी होता तो पांडवांनी बोलवल्यावर त्यांना भेटायला गेला वृषकेतूला असे वाटले की अर्जुन आणि इतर पांडव त्याला आपलं म्हणणार नाहीत पण वृषकेतूचा विचार चुकीचा होता महलामध्ये गेल्यानंतर वृषकेतूने पाहिले की कुंतीसहित सगळे पांडव पश्चातापाच्या आगीमध्ये जळत आहेत अर्जुन आणि सगळे पांडव स्वतःला करण्याचा दोषी मानत होते पांडवांनी युद्धामध्ये त्यांचा मोठा भाऊ कर्ण आणि त्याच्या मुलांचा वध केला होता या गोष्टीचे त्यांना खूप दुःख होते पण ते या गोष्टीने समाधानी होते की वृषकेतू जिवंत आहे वृषकेतूला पांडवांचे खूप प्रेम मिळाले जर कुंतीने कर्ण जिवंत असतानाच पांडवांना कर्णाचे सगळे सत्य सांगितले असते तर कर्णच हस्तिनापूरचा सम्राट बनला असता त्यामुळे पांडवांनी वृषकेतूला इंद्रप्रस्थचा राजा बनवले ऋषकेतूने धर्मराज युधिष्ठिरच्या छत्रछायेखाली बरेच वर्ष राज्य केले आणि तो एक आदर्श राजा बनला घटोत्कच्या मुलाबरोबर ऋषकेतूची मैत्री होती दोघांनी खूप युद्ध जिंकले होते दोघांनी आपल्या पराक्रमाने भद्रावतीच्या सेनेला हरवले होते अर्जुनाची साथ देत त्याने खूप युद्ध जिंकले होते युधिष्ठिरच्या अश्वमेध यज्ञाच्या वेळी अर्जुन आणि वृषकेतू दोघेही दिग्विजयासाठी निघाले होते दोघांनी मिळून सगळ्या राजांना हरवले होते मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा